हरिन मन्ना मनंदाला, साधू संताला, वेकनाथाला, रामदासाला, मोदी साहेबांच्या गुरुचरणाला, मोदी साहेबांच्या गुरुचरणाला जी रे जी जी. गरीब घराण्यात नर जन्माला आला, गरीब घराण्यात नर जन्माला आला, मात्या पित्याची पुण्याई म्हणावे त्याला. नरेंद्र नाव दिलं मरदाला, नरेंद्र नाव दिलं मरदाला, भारताचा पंतप्रधान झाला, भारताचा पंतप्रधान झाला जी रे जी जी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून ठेवलं की दहा वर्षात नोट बदल करा. सत्तावन्न वर्षे राजवट काँग्रेसाने चालवलं, नोट बदल झाली नाही. काँग्रेसाने भ्रष्टाचार केला, काँग्रेसाने भ्रष्टाचार केला, काळा पैसा बाहेर नेला. मोदी लागले शोधा करण्याला हाजीर जी, मोदी लागले शोधा करण्याला हाजीर जी. हिंदू स्वराज्य घडवण्यासाठी छत्रपती शिवरायाने अठरा पगड जाती एकत्र आले, हिंदू स्वराज्य घडवले. पहिला शब्द म्हणायचे हर हर महादेव, गो माता की जय. हिंदू मध्ये शिवाजीचा शब्द त्यांनी पाळवला, हिंदू मध्ये शिवाजीचा शब्द त्यांनी पाळवला. कायद्याने कत्तलखाना बंद केला आणि गोमातेचं लागलं संरक्षण करण्याला, गोमातेचं लागलं संरक्षण करण्याला. गोमातेने आशीर्वाद दिला त्याला आणि कधी काळात नाही कमी पडणार मरदाला हाजी रे जी जी, कधी काळात नाही कमी पडणार मरदाला हाजी रे जी जी. काशी विश्वनाथाने त्यांच्या हृदय प्रवेश केला, काशी विश्वनाथाने त्यांच्या हृदय प्रवेश केला. शिवबाने शक्ती दिली त्याला, लागलं हिंदूची शान ठेवण्याला हाजी राजी, लागलं हिंदूची शान ठेवण्याला हाजी राजी जी. शाहिराचं नाव सांगतो तुम्हाला, शाहिराचं नाव सांगतो तुम्हाला, नाशिक जिल्हा देवळा तालुक्याला, नाशिक जिल्हा देवळा तालुक्याला, मुक्काम मल्लपटण्याला शाहिराने साज चढविला, मुक्काम मल्लपटण्याला शाहिराने साज चढविला. शाहिरीचा पूर्ण तो झाला. शाहीर बापू दादा गातो पवाड्याला हाजी राजी जी, शाहीर बापू दादा गातो पवाड्याला.